नमस्कार गुड मॉर्निंग आज सव्वीस जुलै शुक्रवार सकाळी पाच वाजता आज राधानी धरणाचा सहावा दरवाजा सुद्धा उघडलेला आहे सध्या सहा दरवाजांमधून टोटल आठ हजार पाचशे अडुसष्ट क्युसेक्स व पॉवर हाऊस मधून पंधराशे क्युसेक्स असा एकूण दहा हजार अडुसष्ट क्युसेक्स इतका विसर्ग भगावती नदीपात्रात सुरू आहे आपण बघू शकताय गेल्या चोवीस तासांमध्ये राधानीच्या धरणक्षेत्रामध्ये प्रचंड धुवाधार पाऊस सुरू आहे त्यामुळे सातवा दरवाजा सुद्धा उघडण्याची शक्यता आहे तरी सर्वांनी नदीकडच्या लोकांनी काळजी घ्यावी आणि पाऊस अजूनही बऱ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे पूरपरिस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे त्यामुळे प्रशासनांच्या सूचनांचं तंततंत पालन करावं आणि आमच्याशी कनेक्ट रहावं धन्यवाद there subscribe to my channel and also press this bell icon